नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. नवीन शैक्षणिक धोरण, 10वी बोर्ड परीक्षा रद्द, तर 5वी व 8वीला असणार वार्षिक परीक्षा. या संदर्भामध्ये मित्रांनो, वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित होऊन नवीन शैक्षणिक धोरण 2020 ची सुरुवात येत्या पुढील शैक्षणिक वर्षापासून होणार असून बातमीचे टायटल आहे, नवीन शैक्षणिक वर्षापासून 10वीची बोर्ड परीक्षा रद्द, तर जुन्या शिक्षण पद्धतीनुसार 5वी व 8वीला असणार वार्षिक परीक्षा हे टायटल असून बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहेत. सरकारने देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020 हे लागू करण्यात सुरुवात झाली आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील या नवीन शैक्षणिक धोरणास मंजुरी दिल्याने पुढील येत्या जून महिन्यापासून राज्यात सर्वच शाळात नवीन शैक्षणिक धोरण लागू केले असल्याची माहिती समोर येत आहे. आणि सरकारचे सध्या सुरू असलेल्या धोरणानुसार इयत्ता 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना नापास करता येणार नसल्याचे धोरण आहे. परंतु आता नवीन परीक्षेनुसार धोरणानुसार हे काही परवडणारे नसल्यामुळे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये इयत्ता 5वी व 8वीला वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे, ज्यामध्ये गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांना पास नापास करता येणार आहे. नापास न करण्याच्या धोरणामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून आल्याने शालेय शिक्षण विभागाकडून नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता 5वी व 8वीला वार्षिक परीक्षा घेण्याचे निश्चित ठरवलेले आहेत आणि नापास झालेल्या विद्यार्थ्यास फेर परीक्षा सुद्धा देता येईल. जर विद्यार्थी हा इयत्ता 5वी आणि 8वी वर्गामध्ये वार्षिक परीक्षेला नापास झाल्यास सदर विद्यार्थ्याला वार्षिक परीक्षा पुन्हा द्यावी लागेल. ही परीक्षा वार्षिक निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या कालावधीच्या आत घ्यावी लागणार आहेत आणि सदर नापास विद्यार्थी पुनर्परीक्षा घेण्यात येईल. परंतु प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेतून काढता येणार नसल्याची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर 10वी बोर्ड परीक्षा रद्द या संदर्भामध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुढील वर्षात 10वीला बोर्ड परीक्षा रद्द होणार असल्याने त्याऐवजी सेमिस्टर पॅटर्न सुरू होऊन परीक्षा घेतली जाणार आहे. सेमिस्टर पॅटर्न मध्ये 2 सत्रात परीक्षा घेतली जाते की ज्यामुळे विद्यार्थ्याचा ताण कमी होईल. जर एखादा विषय अनुत्तीर्ण झाल्यास त्यास पुढील सेमिस्टर मध्ये उत्तीर्ण होण्याची संधी मिळेल. यामुळे विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेची भीती देखील कमी होईल. अशा प्रकारचे स्पष्टीकरण मित्रांनो आपण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.